नमस्कार, Kanchan world या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत वालाची भाजी. तर इथे बघा, मी वाल सोलून घेतलेले आहेत. हे कडवे वाल आहेत, गावठी वाल आहे. तर हे दोन दिवस आधी भिजत टाकायचे आणि बारा तास झाल्यानंतर बांधून ठेवायचे. मग दोन दिवसांनी, दीड दिवसांनी याला मोड येतात. तर असे हे वाल आहे. तर आज आपण ह्याची भाजी बघूया. त्यासोबत मी इथे घेतलेला आहे शेकटाच्या शेंगा, थोडीशी फरसबी आणि एक बटाटा घेतलेला आहे, सोललेला आहे आणि कापून घेतलेला आहे. त्यासोबत फोडणीसाठी आपण इथे मोठा कांदा कापलेला आहे, एक मिरची, कढीपत्ता आणि चार पाच लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत. तर हे सर्व साहित्य, मेन साहित्य आपण घेतलेलं आहे. इथे मी दीड पळीभर तेल घेतलेलं आहे. गॅस चालू करून मीडियम फ्लेमवर ठेवलेला आहे. आता आपण फोडणी देऊया. फोडणीसाठी मी ह्याच्यामध्ये एक छोटा चमचा राई घालत आहे आणि एक छोटा चमचा जिरं घालत आहे. छान तेल गरम झालेलं आहे. आता आपण जे लसूण, कांदा, कढीपत्ता आहे त्याची फोडणी देऊया. कांदा मस्त असा गुलाबी झालेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये सुके मसाले टाकूया. तर अर्धा चमचा मी, छोटा चमचा आहे, हळद घेते. लाल मसाला म्हणजेच आपला घरचा मसाला आहे, साडेतीन चमचे घेतलेला आहे. आणि हा आहे गरम मसाला, हा एक चमचा घेतलेला आहे. मसाला असा थोडासा कांद्यासोबत परतून घ्यायचा आहे आणि यामध्ये आधी वाल घालायचे आहे. यामध्ये थोडंसं मी हिंग घालते, फोडणीमध्ये घालायला विसरली म्हणून आता घालते. थोडंसं हिंग घालायचंय वालाच्या भाजीमध्ये. आता ही भाजी आपण थोडी वाफवून घ्यायची आहे. यावर मी झाकण देते आणि पाणी घालते, अर्धा कप पाणी घालते. हे पाणी गरम झालं की आपण शिजण्यासाठी त्याच्यामध्ये ओतणार आहोत. चार मिनिटं झालेली आहे. तर आपण बघूया आता यातलं पाणी ह्याच्यामध्ये घालायचं आहे.
आता यामध्ये आपण टोमॅटो घालूया. हे बघा, असं बारीक टोमॅटो चिरून घेतलेला आहे, तो घालायचा आहे. यामध्ये तुम्हाला किती रस्सा पाहिजे असेल, भातासोबत खायचं असेल तर तुम्ही पाणी वाढवायचं आहे, आणखी एक कप पाणी घालायचं आहे. पण मला सुकी बनवायची आहे म्हणून मी पाणी कमी ठेवणार आहे. आता यामध्येच आपण शेंगा, बटाटा आणि फरसबी सर्व याच्यामध्ये घालूया. हे बघा, ह्याच्यामध्ये आता हे सगळं घातलेलं आहे, मिक्स करून घेऊया. जर का तुम्हाला मसाला वगैरे कमी वाटला तर तुम्ही ह्याच्यामध्ये घालू शकता. आता परत झाकण द्यायचं आहे आणि अर्धा कप पाणी मी परत ह्याच्यावर ठेवते. तर सात आठ मिनिटं झालेली आहेत, आपण बघूया भाजी कशी झालेली आहे. तर इथे बघा, छान अशी उकळी आलेली आहे, पण भाजी अजून शिजलेली नाहीये. वालाच्या भाजीचा वास असा घरभर पसरतो. जर का तुम्ही करत असाल तर तुम्हाला माहीत असेल की भाजी शिजत असेल तर वास तिचा असा घरभर पसरतो. तर हे बघा, अजून भाजीला आपल्याला दहा ते बारा मिनिटं लागणार आहे. आता मी वरती पाणी ठेवणार नाहीये कारण मला सुकी भाजी बनवायची आहे. जर का तुम्हाला रस्सा भाजी बनवायची असेल तर तुम्ही ठेवू शकता किंवा अजून त्याच्यामध्ये पाणी वाढवू शकता. तर अजून दहा मिनिटं मी शिजवून देणार आहे. आता आपण बघूया भाजी आपली किती शिजलेली आहे. हे बघा, भाजी आता शिजत आलेली आहे. तर आता आपण ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालतोय. इथे मी एक चमचा मीठ घेतलेला आहे. सुकी भाजी बनवते म्हणून जास्त ह्याच्यामध्ये मीठ लागणार नाहीये. आणि आपण ह्याच्यामध्ये घालतोय सुक्या खोबऱ्याचं वाटण. तर हे जे आहे भाजून घ्यायचं आणि मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं. मिक्स करूया. तुम्ही ही भाजी चपातीसोबत, भाकरीसोबत, बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी, तांदळाची भाकरी याच्यावर खूप छान लागते. किंवा वरण भात केला आणि अशी सुकी भाजी केली तर खूप छान तर आता आपली भाजी पाच मिनिटं ठेवूया, म्हणजे पूर्ण शिजेल आणि मीठ सुद्धा त्याच्यामध्ये बरोबर जाईल. आता परत मी भाजी शिजवलेली आहे, आता बघूया. तर आपली भाजी मस्त तयार आहे, पूर्ण शिजलेली आहे, बटाटा सुद्धा शिजलेला आहे आणि वाल आहे ते सुद्धा पूर्ण शिजलेले आहे. तर अशी भाजी आपली तयार झालेली आहे. भाकरी सोबत खाणार आहे म्हणून मी ह्याच्यामध्ये जास्त रस्सा ठेवलेला नाहीये. आता गॅस बंद करते वेळी एवढी चिंच घालत आहे. तुम्ही चिंच गूळ सुद्धा घालू शकता, पण मी फक्त चिंच घालत आहे. थोडंसं आंबटपणा ह्याच्यामध्ये भाजीला चव वाढवते. आणि आता गॅस बंद करते. तर श्रावण महिन्यामध्ये आमच्याकडे दर सोमवारी गुरुवारी अशी भाजी केलीच जाते. तर तुम्हाला जर काही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा छान छान रेसिपी माझ्या चॅनलवर येत असतात. तर आपण भेटूया आता पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना माझा नमस्कार.